आरोपी नरेंद्र गोविंद गवळी, सुहास सतीश अंपळकर, चेतन गवळी, उमेश गवळी, यशराज पाटील यांनी सिटी पॉईंट हॉटेलला नेऊन मला गुंगीचे औषध देऊन त्या स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये टाकून माझे अश्लील प्रकारचे फोटो व्हिडिओ काढून मला वेळोवेळी व्हायरल करायची धमकी देऊन माझ्यावर नरेंद्र गोविंद गवळी याने वेळोवेळी अत्याचार केलेला आहे.
पोलीस निरीक्षक यांनी काय सांगितलं आपल्याला?
व 22 तारखेला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी फक्त गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. माझं अजूनपर्यंत मेडिकल पण झालेलं नाही आणि पंचनामा देखील अजूनपर्यंत झालेला नाही. जर येत्या 2 दिवसामध्ये जे घटनेतील माझ्या आरोपी आहेत त्यांना जर अटक झाली नाही तर मी 2 दिवसामध्ये आमरण उपोषणाला बसेल. यांच्या जे आरोपी यांच्या विरुद्ध जे भाजपचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या फॅमिलीवर, घरातील सदस्यांवर 19 तारखेला पोस्को सारखा गुन्हा दाखल होतो आणि येत्या 3 दिवसातच त्यांच्यावर बलात्कार 307 आर्मॅक प्रमाणे रिव्हॉल्वर लावून जीवे ठार मारायचा प्रयत्न करण्यात येतो. इतके गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना हे पोलीस प्रशासन यांना अटक का करत नाही?
भविष्य त्यांना अटक नाही झाली तर याच्यापुढे मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईल. आमरण उपोषण तर करणारच आहे आणि तरी देखील मला न्याय नाही मिळाला तर माझ्या जीवाचं हां.
जर येत्या 2 दिवसामध्ये माझ्या गुन्ह्यातील आरोपी आहेत ते माझा वेळोवेळी पाठलाग करतात, माग काढतात आणि मला कामासंदर्भात मी घरात एकटी कमवता असल्यामुळे मला बाहेर यावंच लागतं. जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास भाजप नेते गजेंद्र अंपळकर जे घटनेतील आरोपी आहे हे सर्व जबाबदार राहतील. तरी 2 दिवसाच्या आत जर पोलीस प्रशासनाने कोणत्याही दबावाला बळी न जाता त्यांना जर अटक केली नाही तर मी 2 दिवसात आमरण उपोषणाला बसणार आहे न्याय मिळेपर्यंत.